हॅलो, ऐका, जालना जिल्हा लोकसभेचे अधिकृत उमेदवार मंगेश पाटील साबळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा. यांची निशाणी पणा पणा पणा. ताई का विचार करा बक्का, कमळाला मारा बुक्का आणि पाण्याला मारा शिक्का.
हा आवाज आहे सर्वसामान्य माणसाच्या हृदयातून निघालेला. प्रचारासाठी मोठी यंत्रणा नाही, प्रचारासाठी गाड्या नाही, प्रचारासाठी मोठमोठ्या सभा घ्यायला पैसा नाही, परंतु गावाखेड्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनात या माणसानं घर केलंय. आणि म्हणूनच की काय जालना लोकसभेच्या या मैदानात वारं आता फिरलेलं पाहायला मिळतंय. हा प्रचाराचा व्हिडिओ पाहताय, हा प्रचाराचा व्हिडिओ कोण्या बड्या एखाद्या नेत्याचा नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग जालना लोकसभेच्या मैदानात उभं राहिलंय आणि त्या शेतकऱ्याच्या पोराचा प्रचार करण्यासाठी गावाखेड्यातला तरुण वर्ग खऱ्या अर्थानं पुढे येताना पाहायला मिळतोय. हातात जे साहित्य आहे त्याच्या जोरावरती, हातात ज्या गोष्टी आहेत त्याच्या जोरावरती या मंगेश भाऊ साबळे यांचा प्रचार करायला सुरू आहे. Mangesh Sable हे एका गावचे सरपंच आहेत. आजपर्यंत फक्त सरपंच असलेला हा शेतकऱ्याचा पोरग आता थेट लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. म्हणजे सरपंच थेट आता खासदार होणार आहे. आणि खासदार होणार आहे एवढंच नाही, तर सध्या जालन्यामधून Mangesh Sable यांची हवा पाहायला मिळते. मतदारसंघामध्ये फिरण्यासाठी या माणसानं जीवाचं रान करून टाकलाय. पायाला भिंगरी लावून Mangesh Sable जालना लोकसभा मतदारसंघ फिरताना पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी जमल तिथंच, वावरात म्हणू नका, गावात म्हणू नका, मंदिराच्या जवळ म्हणू नका, जिथं अंधार पडल तिथं झोपायचं आणि उजाड पडायच्या आधी तिथूनच प्रचाराला सुरुवात करायची. कोणती मोठी यंत्रणा नाही, कोणत्याही मोठ्या गाड्या नाहीत, कोणत्याही LCD फिरत नाहीत किंवा मग कोणताही मोठा नेता या पोराच्या प्रचाराला पाहायला मिळत नाही. गावाखेड्यातला सर्वसामान्य तरुण एकवटला जातोय. तरुणांची गर्दी Mangesh Sable यांच्या भोवती होताना पाहायला मिळते आणि गावाखेड्यातनं तरुण पोरं या माणसाचा प्रचार करताना पाहायला मिळतात. ज्यावेळेला एखादं प्रामाणिक नेतृत्व मिळत असतं किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बांधावरून नेतृत्व उभं राहतं, त्यावेळेला नक्कीच सर्वसामान्य लोक त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात आणि त्या माणसाला सहकार्य करतात. याचाच जिवंत पुरावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. जिथं छोटंसं एखादी सभा होईल तिथं एखादा माणूस समोर येतो आणि 100-500ची नोट Mangesh Sable यांच्या हातात देऊन जातो. या सगळ्या गोष्टी पुरावा आहेत की सर्वसामान्य बांधावरचं नेतृत्व ज्या वेळेला उभं राहतं त्यावेळेला सगळीकडनं रान पेटवलं जातं. निवडणुकीचा निकाल काय येईल तो माहिती नाही, पण Mangesh Sable नावाच्या या पोरानं नक्कीच इतिहास घडवला आहे आणि हा इतिहास सरपंचापासून थेट खासदारकीपर्यंतचा प्रवास असणार आहे. हा इतिहास असणार आहे गावच्या शेताच्या बांधावरनं उभं राहिलेलं पोरग आज थेट खासदारकीची निवडणूक लढवतंय. विरोधात उभा असलेल्या लोकांना उन्हात फिरायला लावतोय. विरोधात उभा असणाऱ्या कोट्यावधीची प्रॉपर्टी असणाऱ्या लोकांमध्ये लाख रुपयाची प्रॉपर्टी घेऊन उभं राहिलेलं हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग.